नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो विषय आहे पोलिसांवरती त्यांचं कर्तव्य बजावत असताना त्यांच्याकडून झालेल्या एखाद्या कृतीसाठी त्यांच्यावरती फौजदारी खटला किंवा FIR दाखल करता येऊ शकते का? मित्रांनो, CrPC 197 किंवा BNSS 218 सेक्शनमध्ये पब्लिक सर्वंट या डेफिनेशनमध्ये जजेस, मॅजिस्ट्रेट्स, police सर्वंट्स किंवा इतर कोणतेही शासकीय कर्मचारी जर त्यांचं कर्तव्य बजावत असतील आणि ते कर्तव्य बजावत असताना त्यांच्याकडून झालेल्या एखाद्या कृतीसाठी जर फौजदारी कारवाई सुरू करायची असेल किंवा त्यांच्या अगेन्स्ट फौजदारी खटला दाखल करायचा असेल किंवा त्यांच्यावरती FIR जर दाखल करायची असेल, तर अशा स्वरूपाचा फौजदारी खटला किंवा अशा स्वरूपाची FIR direct दाखल करता येत नाही. त्यासाठी संबंधित प्रशासनाची, राज्य शासनाची पूर्वपरवानगी घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर police डिपार्टमेंटमध्ये पोलिसांनी जर त्यांचं कर्तव्य बजावत असताना एखादी कृती केली असेल आणि त्या कृतीच्या संदर्भात त्यांच्यावरती FIR दाखल करायची जर वेळ आलेली असेल किंवा त्यांच्यावरती फौजदारी खटला दाखल करावा असं जर वाटत असेल, तर या संबंधामध्ये गृह विभागाचे जे विभागीय आयुक्त असतील किंवा सचिव असतील यांची शासन म्हणून पूर्वपरवानगी घेणं गरजेचं आहे. तर मग अशा प्रकारचं कर्तव्य बजावत असताना पब्लिक सर्वंट या नात्याने सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन देण्यात आलेलं आहे का? ते त्यांचं कर्तव्य करत असताना ॲब्सल्यूट त्यांना यामध्ये प्रोटेक्शन देण्यात आलेलं आहे का? तर नाही. मित्रांनो, जर अशा स्वरूपाची कृती करत असताना किंवा ते त्यांची ड्युटी करत असताना जर ते गुड फेथमध्ये ड्युटी करत असतील आणि त्यांच्याकडून जर एखादा अशा प्रकारचा ॲक्ट झालेला असेल आणि तो ॲक्ट जर फौजदारी खटला किंवा फौजदारी चार्ज अट्रॅक्ट करत असेल, तर शासनाची पूर्वपरवानगी नक्कीच आवश्यक आहे. परंतु जर त्यांची जी कृती आहे ती लोकपाल आणि लोकायुक्त ॲक्ट 2013च्या अनुसार जर एखादा गुन्हा अट्रॅक्ट करत असेल किंवा एखादा खटला अट्रॅक्ट करत असेल, तर मात्र पूर्वपरवानगीची गरज नाही आहे. किंवा अशा प्रकारचे शासकीय अधिकारी किंवा police अधिकारी कर्तव्य बजावत असताना त्यांच्याकडून असा एखादा गुन्हा झालेला आहे जो गुन्हा भारतीय न्यायसंहितेच्या कलम 63, 64, 66, 68, 70, 73, 74, 75, 76, 77, 197 आणि 198, म्हणजेच काय, सेक्शुअल ऑफेन्स जे असतात, बलात्काराच्या रिलेटेड जे ऑफेन्सेस आहेत, म्हणजे 63, 64, 66, बालकांच्या रिलेटेड जे ऑफेन्सेस आहेत 70 किंवा कस्टोडियल टॉर्चर किंवा कस्टोडियल रेपच्या रिलेटेड जे विषय आहेत, या विषयांच्या संदर्भात जर त्यांच्याकडून एखादी कृती झालेली असेल किंवा धार्मिक भावना दुखावण्याच्या संदर्भात त्यांच्याकडून एखादी कृती झालेली असेल, जातीवाचक जर गोष्टींच्या विषयी जर एखादी कृती झालेली असेल, तर अशा केसमध्ये किंवा त्यांच्याकडून अशा प्रकारचा जर गुन्हा झालेला असेल तर या केसमध्ये शासनाच्या पूर्वपरवानगीची गरज नाही. परंतु मित्रांनो, यामध्ये ही गोष्ट समजून घेणं अतिशय गरजेचं आहे की police जेव्हा त्यांच्या कार्याचं वहन करत असतात तेव्हा ते अशा सिच्युएशनशी डील करत असतात की तिथे या स्वरूपाच्या अनेक कॉम्प्लेक्सिटीज त्यांच्यासमोर असतात. त्यामुळे जेव्हा त्यांच्यासमोर किंवा त्यांनी केलेल्या एखाद्या कृतीमुळे किंवा त्यांनी एखादी कृती करायची टाळली आहे आणि त्यामुळे जर यापैकी जर चार्जेस अट्रॅक्ट होत असेल तर शासकीय पूर्वपरवानगीची गरज आहे. परंतु हे जे सांगितलेले दोन एक्सेप्शन आहेत, सेक्शुअल ऑफेन्सेस, बालकांच्या रिलेटेड ऑफेन्सेस किंवा कस्टोडियल टॉर्चरच्या रिलेटेड ऑफेन्सेस किंवा कस्टोडियल ज्याला आपण म्हणूयात की न्यायालयीन प्रक्रियेत जर बलात्कार प्रकरणाची माहिती छापण्याच्या रिलेटेडचे जे ऑफेन्सेस असतील किंवा धार्मिक किंवा जातीयत्वाचे जर ऑफेन्सेस असतील तर या केसमध्ये शासकीय पूर्वपरवानगीची गरज नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढं police प्रशासनाच्या दृष्टीनं समजून घेणं जरी हा याचा उद्देश असला तरी ही जी तरतूद आहे ही सर्व प्रकारच्या पब्लिक सर्वंट्सला लागू होते. आणि मग अशा पब्लिक सर्वंट्सवरती जर गुन्हा दाखल करायचा असेल तर संबंधित सरकारची, जर तो कर्मचारी राज्य शासनाचा असेल तर राज्य शासनाची, जर तो कर्मचारी केंद्र शासनाचा असेल तर केंद्र शासनाची, जर तो कर्मचारी सशस्त्र दलातील असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटची परवानगी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती डायरेक्ट FIR दाखल केली जाऊ शकत नाही किंवा न्यायालयामध्ये त्यांच्यावरती डायरेक्ट प्रायव्हेट कंप्लेंट किंवा 156(3) खाली जी आपण आधी FIR magistrate साहेबांच्या पुढे डायरेक्टली दाखल करायचो असं करता येत नाही. त्याच्यासाठी शासनाची पूर्वपरवानगी, संबंधित विभागाची पूर्वपरवानगी घेणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. हा विषय थोडा महत्त्वाचा होता म्हणून हा शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.